नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये अशा काही गोष्टी आहे की ज्या आपल्याला बिलकुल ठेवायच्या नाहीये. त्या गोष्टी आपल्याला देव्हाऱ्यात अजिबातच ठेवायच्या नाहीये, कारण की त्या गोष्टींमुळे आपल्या घरात वंश खंडित होऊ शकतो, आपल्या घरातील वातावरण स्मशानवत होऊ शकते. तसेच आपल्या घरातील ज्या काही समस्या आहे त्या अजून जास्त प्रमाणात वाढू शकतात. आणि म्हणूनच या गोष्टी कोणत्या आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तसेच आपलं देवघर, आपला देव्हारा कोणत्या दिशेस असल्यावर आपले काय नुकसान होते आणि आपल्याला काय फायदा मिळतो याविषयी मी या व्हिडिओमार्फत संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपल्या देव्हाऱ्यासाठी आणि देवघरासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे कृपा करून व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमार्फत मिळूनच जातील. प्रत्येक कुटुंबात देव्हारा असणे हे अतिशय आवश्यक आहे. आई वडिलांपासून एखादा मुलगा जर नोकरी निमित्ताने दूर जरी राहत असला तरी त्याने त्याच्या कुटुंबात एक देव्हारा नक्की घेतलाच गेला पाहिजे आणि तो देव्हारा, त्या देवांची पूजा त्याने केलीच गेली पाहिजे. कारण जर आपल्या घरात देव्हारा आपण ठेवला नाही तर ते कुटुंब अक्षरशः स्मशानवत कुटुंब आध्यात्मिकदृष्ट्या मानलं गेलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबात देवघरा असणं खूप गरजेचं आहे. जर आपण त्या देवांची म्हणजे नित्य नेमाने पूजा अर्चा केली तर त्या घरातील जो काही संसार चाललेला असतो कुटुंबातला, तर तो संसार अक्षरशः ईश्वर साक्षीने चाललेला संसार असतो आणि त्यामुळे त्या संसारात सुख शांती नांदत असते आणि तो साक्षात ईश्वराचाच संसार मानला जातो. परंतु ज्या घरात देव्हाऱ्यातील देवांची पूजा अर्चा होत नाही तो संसार अक्षरशः पशुतुल्य मानला जातो. म्हणजे पशूंमध्ये आपल्यामध्ये कुठलाही फरक नाही असं मानलं जातं. आपल्या संसारातील जे काही दैनंदिन व्यवहार असतात ते सुद्धा ईश्वर साक्षीने होणे अतिशय आवश्यक आहे. ईश्वराचे मूळ स्थान हे ईशान्य दिशेस असल्यामुळे आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेसच असावे. त्यामुळे आपल्याला सुखप्राप्ती व ऐश्वर्य प्राप्ती मिळते. जर तुमचं देवघर पूर्व दिशेस असेल तर तुम्हाला ऐश्वर्य आणि प्रतिष्ठा लाभते. जर तुमचं देवघर दक्षिण दिशेस असेल तर तुम्हाला शत्रुपीडा होते. जर तुमचं देवघर आग्नेय दिशेस असेल तर त्या देवघरामध्ये तुम्ही जे काही होम हवन करतात तुम्हाला फक्त त्याचंच फळ मिळेल. तुमची बाकी इतर केलेली पूजा पूर्णपणे निष्फल ठरेल.
जर तुमचं देवघर नैऋत्य दिशेस असेल तर तुम्हाला पिशाच्च पीडा होऊ शकते. जर तुमचं देवघर पश्चिम दिशेस असेल तर तुम्हाला धनाची हानी होते आणि प्रतिष्ठेचीही हानी होते. जर तुमचं देवघर उत्तरेस असेल तर तुम्हाला धनलाभ होतो आणि जर तुमचं देवघर वायव्य दिशेस असेल तर तुम्हाला रोगबाधा होते. आणि ह्या सर्व निष्कर्षांवरतून आपण एकच निष्कर्ष काढू शकतो की आपलं देवघर ईशान्य दिशेस किंवा पूर्व दिशेस असेल तर अतिउत्तम. त्यामुळे आपलं देवघर हे नेहमी ईशान्य दिशासच ठेवावं असं मला वाटतं. आता अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहे की ज्या की आपल्याला देव्हाऱ्यात बिलकुल ठेवायच्या नाहीये, कारण त्या जर आपण देव्हाऱ्यात ठेवल्या तर त्याच्यामुळे आपल्या समस्या अजून जास्त प्रमाणात वाढू शकतात. तर त्या त्या गोष्टी कोणत्या आहे? तर आपल्याला देव्हाऱ्यात भगवान शंकराचा फोटो कधीही ठेवायचा नाही, मूर्ती कधीही ठेवायची नाही. भगवान शंकराची पिंड चालेल, पण भगवान शंकराचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला देव्हाऱ्यात ठेवायची नाहीये आणि त्याचं पूजनही करायचं नाहीये. कारण जर आपण तसं केलं तर आपल्या घरातील वातावरण हे स्मशानवत होऊ शकतं. कारण भगवान शंकरांचं सगुण रूप हे स्मशानातच तांडव नृत्य या स्वरूपात मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच जर भगवान शंकराचं आपण देव्हाऱ्यात पूजन केलं तर आपल्या घरातील वातावरण सुद्धा स्मशानवतच होतं असं मानलं गेलेलं आहे. तसंच आपल्याला देव्हाऱ्यामध्ये मारुती रायाचं म्हणजेच हनुमानाचं पूजन किंवा फोटो ठेवायचा नाहीये, कारण की म्हणजे जे आपण संसारी माणसं आहोत आणि मारुती राया हे ब्रह्मचारी होते आणि जर संसारी माणसाने देव्हाऱ्यात मारुती रायाचा फोटो ठेवून त्याचं पूजन जर केलं तर संसारी माणसाचा वंश खंडित होऊ शकतो आणि म्हणूनच आपल्याला मारुती रायाचं देव्हाऱ्यात पूजन करायचं नाहीये. तसंच आपल्याला गायत्री मातेचं सुद्धा देव्हाऱ्यात पूजन करायचं नाहीये, कारण गायत्री मातेचं स्वरूप हे अतिशय पवित्र आहे आणि गायत्री मातेला विटाळशी स्त्रीची साधी सावली देखील पडलेली चालत नाहीये आणि ही शिवाशिव एवढ्या कडक स्वरूपात आपण संसारी माणसं पाळू शकत नाही आणि त्यामुळेच आपल्याला गायत्री मातेचं पूजन सुद्धा आपल्या देव्हाऱ्यात करायचं नाहीये. ह्या अतिशय कडक आणि महत्त्वाच्या गोष्टी आहे आणि या पाळल्या गेल्याच पाहिजे. देव्हाऱ्यात शनिदेवाची पूजा कधीही करू नये, त्यामुळे आपले संपूर्ण जीवन हे संकटमय आणि उदासीन जाते. देव्हाऱ्यात मुंजाची सुद्धा पूजा कधीच करू नये, त्यामुळे देव्हाऱ्यातील जे इतर देव असतात ते कार्य करत नाही. शिवाय मुंजाला आपण सद्गतीपासून बंधनात अडकवल्यामुळे त्या मुंजाच्या आपल्याला फक्त शापच मिळतात. देव्हाऱ्यात म्हसोबाची पूजा कधीही करू नये, त्यामुळे आपल्यावर कुळदेवीचे छत्र राहत नाही, कुळदेवीची कृपा आपल्यावर प्राप्त होत नाही आणि तसेच आपल्या रोजच्या जीवनातील समस्या अजून जास्त प्रमाणात वाढतात.
देव्हाऱ्यात कालभैरवाचे पूजन सुद्धा निषिद्ध मानले गेलेले आहे, कारण कालभैरव हे यम आहे आणि ते अतिउग्र आणि कडक स्वभावाचे मानले गेलेले आहे. त्यामुळे आपल्याला कालभैरवाचं पण पूजन नाही करायचे देव्हाऱ्यात. देव्हाऱ्यात आपण जे काही देवांची मांडणी करतो ती मांडणी अगदी व्यवस्थित करायची आहे. असे देव कधीच ठेवू नका की जे देव एकमेकांकडे बघत आहे असे देव आपल्याला ठेवायचे नाहीये. देव व्यवस्थितच मांडायचे आहे तुम्हाला. देव्हाऱ्यात तुम्हाला एकाच देवाच्या दोनपेक्षा एकपेक्षा जास्त मूर्ती ठेवायची नाही, म्हणजे दोन मूर्त्या ठेवायच्या नाहीये. कारण असं म्हटलं जातं की मग एकही देव तुमचा काम करत नाही, एकही देव तुमचं कार्य करत नाही, म्हणून एका देवाची एकच मूर्ती ठेवायची आहे. हा, परंतु एक मूर्ती आणि त्याच देवाचा एक फोटो चालू शकतो. तुमच्या देवघरात, तुमच्या देवाऱ्यात तुम्हाला जर दोन वेगवेगळ्या देव्या असतील तर त्या निरनिराळ्या देवींचे तुम्ही दोन फोटो ठेवू शकतात. त्याच्यापेक्षा जास्त देवींचे फोटो तुम्ही ठेवू नका. तुम्ही तुमच्या देवाऱ्यात किंवा देवघरात कुठल्याही प्रकारचं धन किंवा पैसे दडून ठेवलेले चालत नाही. तुम्ही जर एखाद्या घराण्यात दत्तक म्हणून गेलेले आहात आणि त्या घराण्यातील देवांची जर तुम्ही रोज पूजा करताय तर तुम्हाला त्या घरातल्या देवांची पूजा करायची नाहीये. तुम्हाला त्या घराण्याचे देव पहिले विसर्जित करून टाकायचे आहे. भलेही ते देव सोन्याचे का असाना, पण त्या देवांची पूजा करू नका. त्या देवांना विसर्जन करा आणि मग तुम्ही स्वतः नवीन देव बनवा आणि त्यांचं पूजन करा. कारण त्यांनी तुम्हाला दत्तक का घेतलेला आहे? कारण की त्यांचा वंश खंडित झालेला आहे म्हणून त्यांनी तुम्हाला दत्तक घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला तुमचा वंश खंडित ना हो असं वाटत असेल तर तुम्हाला नवीन देव बनवणं खूप आवश्यक आहे. असं केलं तर तुमचा वंश खंडित होणार नाही आणि म्हणूनच तुम्ही स्वतःसाठी नवीन देव बनवा आणि त्या देवांची पूजा तुम्ही रोज करत जा. याच्याने तुमचा वंश वृद्धी होईल आणि तुम्हाला पुन्हा कुणाला तरी दत्तक घेण्याची गरज भासणार नाही. आता देवघर कसं असावं? तर देवघरामध्ये जी सगळ्यात उंच पायरी असते एक नंबरची, त्याच्यामध्ये मध्यभागी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या बाजूला तुम्हाला कुलदेवताचा फोटो ठेवायचा आहे. तुमचा कुलदेवता म्हणजे खंडोबा, त्यांचा फोटो ठेवायचा आहे. ज्याचे जे कुलदेवता असेल त्यानुसार तुम्ही करा. आणि डाव्या बाजूला तुम्हाला कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या डाव्या बाजूला तुम्हाला कुलदेवीचा फोटो, जसे की तुळजाभवानी माता, सप्तशृंगी माता, या ज्यांच्या ज्या कुलदेवी असेल त्यांचा टाक तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे, टाक किंवा फोटो जे असेल.
देव्हाऱ्याच्या 2 नंबरच्या पायरीवर तुम्हाला दक्षिण साईडला म्हणजे महाराजांच्या डाव्या साईडला तुम्हाला कुळदेवीचा टाक ठेवायचा आहे. वरती तुम्ही महाराजांच्या डाव्या साईडला कुळदेवीचा फोटो ठेवला होता, आता तुम्हाला 2 नंबरच्या पायरीवर कुळदेवीचा टाक ठेवायचा आहे महाराजांच्या डाव्या साईडला, म्हणजेच 2 नंबरच्या पायरीवर दक्षिण साईडला. आणि त्याच कुळदेवीच्या टाकाच्या उजव्या साईडला म्हणजे कुळदेवीच्या टाकाच्या शेजारीच उजव्या साईडला तुम्हाला खंडोबाचा टाक ठेवायचा आहे. आणि खंडोबाच्या टाका शेजारीच तुम्हाला उजव्या साईडला खंडोबाच्या भैरवाचा टाक ठेवायचा आहे. आलं लक्षात? काही तुम्हाला प्रश्न असतील या सेवेविषयी किंवा देवघराविषयी, देव्हाऱ्याविषयी तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, तुमच्या कमेंटला मी उत्तर देईन. देव्हाऱ्याच्या तिसऱ्या पायरीवर दक्षिण साईडला तुम्हाला गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती ठेवायची आहे. उजव्या सोंडेची मूर्ती कधीही ठेवू नये, कारण उजव्या सोंडीच्या मूर्तीचे पथ्य पाणी अतिशय कडक पाळावे लागतात आणि आपण संसारी माणसं एवढे कडक कडक पथ्य पाळू नाही शकत. आणि म्हणूनच गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती तुम्हाला तिसऱ्या पायरीवर ठेवायची आहे. दक्षिण साईडने सुरुवात करायची आहे, म्हणजे स्वामींच्या डाव्या साईडने. आता गणपतीच्या उजव्या साईडला तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, म्हणजे रंगनाथची मूर्ती. आणि बाळकृष्णाच्या उजव्या साईडला त्यांच्या शेजारीच तुम्हाला एका वाटीत तांदूळ भरून अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्यानंतर ते तांदूळ तुम्ही दर पौर्णिमेला त्याची खीर बनवून प्रसाद म्हणून खात जायची आणि त्यात नवीन पुन्हा तांदूळ भरून ठेवायचे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या उजव्या साईडला म्हणजे उत्तरेकडे तुम्हाला महादेवाची पिंड, शिवलिंग ठेवायची आहे. तर ती पिंड अतिशय भरीव पाहिजे, म्हणजे ती पोकळ नको आणि त्या पिंडीवर म्हणजे नाग नको, नागविरहित पिंड, प्लेन पिंड ठेवायची. चौथ्या पायरीवर तुम्हाला पितरांचे टाक ठेवायचे आहे आणि ते पितरांचे टाक तेच असू द्या जे काही आपले पारंपरिक चालत आलेले टाक आहे ते, नवीन टाक बनवायची गरज नाहीये, नवीन टाक बनवू पण नका, जे पारंपरिक टाक आहे तेच तुम्ही चौथ्या पायरीवर ठेवायचे आहे. पाचव्या पायरीवर तुम्हाला गुलाबी आसनावर किंवा मग पिवळ्या आसनावर स्वामी समर्थ केंद्रात मिळणारे श्रीयंत्र ठेवायचे आहे आणि त्याच पाचव्या पायरीवर तुम्हाला सफेद आसनावर महामृत्युंजय यंत्र ठेवायचे आहे. आणि त्या पाचव्या पायरीवरच किंवा त्याच्या शेजारी खाली तुम्हाला महाराजांच्या उजव्या साईडला येईल अशी घंटी ठेवायची आहे आणि त्याच पाचव्या पायरीवर किंवा त्याच्या खाली शेजारी तुम्हाला शंख ठेवायचा आहे, जो की महाराजांच्या डाव्या साईडला येईल. तर देव्हाऱ्यात कुठल्या गोष्टी ठेवायच्या नाहीये आणि त्याच्यापासून आपलं काय नुकसान होतं आणि त्याचसोबत आपलं देवघर कसं असावं याबद्दल मी तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहेच. पण अजून अशी बरीच माहिती देवघराबद्दल अजून माहिती महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्हाला जर ती जाणून घ्यायची असेल तर मी याच्यावर पुढचा व्हिडिओ नक्की बनवेल. कमेंटमध्ये तसं नक्की लिहा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला बनवण्याची जर अपेक्षा असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर पुढचा व्हिडिओ अजून बनवेल ज्याच्यात अजून अशीच महत्त्वपूर्ण देवघराविषयी माहिती दिलेली असेल. तुम्हाला जर मी आजची दिलेली माहिती खरंच मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.